करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसे.
भुसावळ शहरातील दमदार अष्टपैलू नेतृत्व असणारे All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळाचे अध्यक्ष तथा वरिष्ठ झोनल उपाध्यक्ष माननीय श्री सुधीर भाऊ जंजाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक All India SC ST Railway Employees Association Bhusawal मंडळ व समस्त मध्य रेल्वे झोन परिवार.
कैद ना होगा, ये तो खानदानी शेर है.
राजकारणामध्ये मला पडायचं नाही. राजकारण हे गलिच्छ राजकारण असतं. राजकारण जाऊन माझं नाव खराब करायचं नाही. 60 वर्ष, 61 वर्ष लागलंय आणि माझा अनुभव आहे, राजकारणामध्ये गेल्यानंतर चांगलं म्हणणारे लोकही वाईट म्हणतात, म्हणून मला राजकारणामध्ये जायचं नाही. ज्याला पैशाची जरूरत असतो तो भ्रष्टाचार करतो, तो पैसे खातो, समाजाला लुटतो, समाजाची दिशाभूल करतो, समाजाच्या नावावर पैसा कमवतो. ते मला करायचं नाही आहे. मला फक्त समाजाचं हित, समाजाचं भलं करायचं आहे. जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो आणि माझ्या कार्यकर्त्यांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, जाधव साहेबांनी जसं सांगितलं की ह्या एरियामध्ये पाचवा सहावा बड्डे आहे माझा, पण आता मी घर शिफ्ट केले दुसरीकडे, पण हा शेवटचा बड्डे इथं करायचा होता. माझ्या मुलीचा आग्रह होता, त्यासाठी हा बड्डे आज इथं करण्यात आला. नाही तर नवीन घर आम्ही घर प्रवेश केले तिथेही केला असता, पण इथं याकरता केला आणि छोट्या खाणी केला. जास्त लोकांना बोलवले नाही, जे जवळचे लोक आहेत त्यांनाच बोलवलं. आणि पुढच्या वर्षी बड्डे करून, पण आमचा जो एरिया आहे त्या एरियात करू, पण तिथे इथल्या लोकांना बोलवू. आणि माझे जे कार्यकर्ते ऑल इंडिया SC STचे जितके माझे ब्रँच अध्यक्ष, सेक्रेटरी आहे, त्यांच्या सांगण्यावरून त्या लोकांनी मला आग्रह केला की भाऊ, बर्थडे करो, एक तो ऑफिस में करो. मला नहीं, ऑफिस में नहीं करेंगे, अपन अपने घर के पास ही करेंगे. त्यांच्या आग्रह असतो मी बर्थडे केला. आपण काय लहान नाही की बर्थडे केला पाहिजे, पण बर्थडेच्या निमित्ताने सर्व कार्यकर्ते एक जागी येतात, समाज बांधव एक जागी येतात, माझे मित्र लहानपणाचे मी एक जागी येतात. त्याकरता हा एक निमित्त असतं, एक गेट टुगेदर आणि एक स्नेह संमेलन म्हणता येईल.
असं आहे, आज सकाळपासून रात्री 12 वाजेपासून फोन चालू होते. ज्या लोकांनी मला इथे येऊन शुभेच्छा दिल्या, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या लोकांनी शुभेच्छा दिल्या त्यांनाही मी हार्दिक शुभकामना देतो, त्यांनाही आभार मानतो त्यांचे आणि माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो. आणि आवर्जून आमचे एक्स्ट्रा डिव्हिजनचे पीओचे अध्यक्ष शांतारामजी जाधव, ते माझे गुरुवर्य आहे. तसेच माझे लहानपणाचे मित्र सुरेश पैलवान, हे कुठेही माझ्या सुखादुखामध्ये, परिवाराच्या कुठल्याही सुखादुखामध्ये धावून येणारे एक माझे मोठे बंधूच आहे. ते एक रक्ताचं नातं नाही, पण ते रक्ताच्या नाताचं निभवतात आहे. तसेच माझे जितके बी कार्यकर्ते, ब्रँचचे जितके अध्यक्ष, सेक्रेटरी आहे, ते माझ्या मुलासारखेच आहे आणि ते मला एक कुटुंब प्रमुख मानतात. म्हणून मी यापुढेही त्यांच्या आशयावर खरा उतरेल आणि जे माझ्याकडनं होईल समाजाचं काम, समाजकारण मी ते करेन. राजकारणामध्ये मला पडायचं नाही. राजकारण हे गलिच्छ राजकारण असतं. राजकारण जाऊन माझं नाव खराब करायचं नाही. 60 वर्ष, 61 वर्ष लागलंय आणि माझा अनुभव आहे, राजकारणामध्ये गेल्यानंतर चांगलं म्हणणारे लोकही वाईट म्हणतात. म्हणून मला राजकारणामध्ये जायचं नाही. समाजकारण करेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्धाच्या पुण्याईने मी रेल्वेमधून रिटायर झालो. मला चांगली पेन्शन बसली आहे. आम्ही तीनच लोक परिवारामध्ये, तितक्यामध्ये खाऊन पिऊन पैसे उरू शकता. म्हणून मला पैशाची जरूरत नाही. ज्याला पैशाची जरूरत असतो तो भ्रष्टाचार करतो, तो पैसे खातो, समाजाला लुटतो, समाजाची दिशाभूल करतो, समाजाच्या नावावर पैसा कमवतो. ते मला करायचं नाही आहे. मला फक्त समाजाचं हित, समाजाचं भलं करायचं आहे. माझ्याकडनं जे करता येईल, जिथपर्यंत करता येईल, जिथपर्यंत हातपाय माझे चालतील, तोपर्यंत समाजासाठी मी लढेल, समाजासाठी पुढे येईल. बस इतकं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
हे नडायचं नाही, आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी. लढलो पण रडलो नाही, हासिल मी जीतही केली, आशीर्वाद बाबांचा, आईची हाय पुण्याई. धावतात दोघ वाऱ्यावानी, फिका पडला घोडा, व्हायरल झाली आपली जोडी, देशात केलाय राडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.